नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोवा व्हेटकेअर या कंपनीच्या लिक्विड Goliv Diamond या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विडचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या लिक्विडचा डोस आपण आपल्या पशूंना किती द्यायचा व या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे. आजच्या या ज्या औषधाबाबत आपण जी माहिती सांगणार आहोत ती जर आपण पूर्ण पाहिली तर नक्कीच आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये करून पाहणार. कारण पशुपालक मित्रांनो, या औषधाचे आपल्या पशूंमध्ये खूप सारे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond या औषधामध्ये आपल्याला फेरस ग्लुकोनेट दिलेले आहे, फेरस क्लोराईड दिलेले आहे, त्यासोबत DL methionine दिलेले आहे, L lysine दिलेले आहे, इनोसिटॉल दिलेले आहे, व्हिटॅमिन B1 आहे, व्हिटॅमिन B2 आहे, व्हिटॅमिन B3 आहे, व्हिटॅमिन B6 आहे, व्हिटॅमिन B12 आहे. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला magnesium sulphate आहे, betaine आहे, त्यासोबतच Liver fraction 2 आहे. तसेच या औषधामध्ये आपल्याला protein hydrolysate आहे, Choline chloride आहे, तसेच tricholine citrate आहे. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला काही आयुर्वेदिक घटक सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड Goliv Diamond या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी फायदा होतो. त्यामुळेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये रक्ताची जी निर्मिती आहे ती वाढण्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पशूंमध्ये आपल्याला रक्ताची कमतरता जाणवत असेल त्या पशूंमध्ये आपण जर या Goliv Diamond या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये रक्ताची वाढ होण्यासाठी या औषधाचे आपल्याला चांगले फायदे होतील. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असेल त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये थायलोरियासिस असेल किंवा बोबेसियासिस असेल किंवा कॉक्सिडिओसिस असेल या समस्यांमध्ये देखील आपण जर या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, या आजारांमध्येही आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता झालेली असते, ऊर्जेची कमतरता झालेली असते किंवा आपले पशु चारा कमी खात असतात, तर त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये या ज्या सर्व समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या गोलिव डायमंड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कावीळची समस्या असेल किंवा हिपॅटायटिसची समस्या असेल किंवा आपल्या पशूंमध्ये फॅटी लिव्हरची समस्या असेल किंवा सिरोसिसची समस्या असेल तर पशुपालक मित्रांनो, या आजारांमध्ये देखील आपण जर या गोलिव डायमंड या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड गोलिव डायमंड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारचे पदार्थ जे चाऱ्याच्या माध्यमातून गेले असतील किंवा खाद्याच्या माध्यमातून गेले असतील, यामध्ये बुरशीजन्य पदार्थ असतील किंवा कुठल्याही प्रकारचे विषारी पदार्थ असतील तर ते बाहेर काढण्यासाठी देखील या गोलिव डायमंड या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या लिव्हरवरती जो कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला आहे किंवा आपल्या पशूंच्या लिव्हरमध्ये कुठल्याही प्रकारचे जे टॉक्सिन्स आहेत तर ते सर्व बाहेर काढण्यासाठी या गोलिव डायमंड या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड गोलिव डायमंड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारची अँटीबायोटिकची जी ट्रीटमेंट आहे ती केलेली असेल किंवा आपल्या पशूंना आपण जर कुठल्याही प्रकारचे ओरल अँटीबायोटिक्स दिले असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर अँटीबायोटिक्स दिले तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये स्ट्रेस आलेला असतो, त्यासोबतच आपल्या पशूंची पाचन क्षमता बिघडलेली असते किंवा आपल्या पशूंची भूक कमी झालेली असते. तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणीही आपण जर या गोलिव डायमंड या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये तो जो आजार आहे तो ठीक करण्यासाठी सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची पचन क्षमता वाढवण्यासाठी व भूक वाढवण्यासाठी देखील या गोलिव डायमंड या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड गोलिव डायमंड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर आपण जंत निर्मूलन केलेले असेल त्यानंतर देखील करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन केल्यावर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे मेलेले जंत असतात त्यांना बाहेर काढण्यासाठी देखील या गोलिव डायमंड या औषधाचा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला ताण कमी करण्यासाठी सोबतच जंत निर्मूलनामुळे आपल्या पशूंमध्ये जर त्यांची भूक कमी झाली असेल तर ती वाढवण्यासाठी सोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे मेलेले जंत आहेत ते बाहेर काढण्यासाठी देखील या गोलिव डायमंडचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड गोलिव डायमंड या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, किंवा प्रोटोझोअल इन्फेक्शन असेल किंवा आपल्या पशूंमध्ये व्हायरल इन्फेक्शन असेल, या सर्व ठिकाणी आपण या जर औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर ठीक होण्यासाठी, त्यांची पचन क्षमता सुधारण्यासाठी, त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी येण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंना निरोगी करण्यासाठी देखील या Goliv Diamond या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारच्या लस दिल्या असतील त्यानंतर देखील करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये व्हॅक्सिनेशन करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये स्ट्रेस येतो, सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली असते. तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण या Goliv Diamond या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जो स्ट्रेस आलेला आहे तो कमी करण्यासाठी व आपल्या पशूंमध्ये त्यांना चारा खाण्यासाठी देखील या Goliv Diamond या औषधाची आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond हे जे औषध आहे हे ॲक्वा बेस आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या घोड्यांमध्ये देखील करू शकतो. आपल्याला या औषधामुळे आपल्या घोड्यांमध्ये कुठल्याही प्रकारची जी टॉक्सिसिटी आहे ती या औषधाच्या वापरामुळे दिसत नाही. सोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये देखील करू शकतो. सोबतच आपले जे बोकड असतील त्यांच्यामध्येही आपण जर या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांच्यामध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी, सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या Goliv Diamond या औषधाची आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond या औषधाचा वापर आपण जर आपल्या मेंढ्यांमध्ये केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या मेंढ्यांमध्ये त्यांचे जे लोकरीचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Goliv Diamond या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण जर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या घोड्यामध्ये किंवा आपल्या उंटांमध्ये देणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण 30 मिली सकाळी आणि 30 मिली संध्याकाळी याप्रमाणे या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण 15 ते 30 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या Goliv Diamond या औषधाबाबत माहिती घेतलेली आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर आपण या औषधाचा वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर कुठल्याही प्रकारच्या अशा समस्या येत असतील तर आपण नक्की या औषधाचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधामुळे मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.